तर गाईज, आम्ही जात आहोत पाणीपुरी खाण्यासाठी गोदावरीला. नव्याची लय इच्छा होती बाबा, लय चला पाणीपुरी खायला चला. गावठी आणि नव्या.
आणि आम्ही पूर्ण पूर्ण 600 रुपीज घेऊन चाललोय.
अरे, स्कीम नाही बतानी होती. तर आमचा गोदावरीचा प्लॅन प्लॅन कॅन्सल झालाय, कारण तिथे एवढी गर्दी आहे, एवढी. आज संडे आहे वाटतं ग, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे.
चलायला पण नाही हा, बरोबर, संडे आज.
त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. तर आम्ही दुसरीकडे जातोय. माहित नाही की नव्या कुठं नेते.
मदत झालं.
तर नव्यानं मला क्रीम स्टोनला आणले.
190 प्लस, हा बरोबर आहे ते.
अरे, चांगलं असेल तर मागवा. मला ते तिखट खाऊ वाटू लागलं.
भारी लागते. आता तिखट आवडते मला माहिती आहे, ते तुला आवडते.
नाहीतर मग ते माझं शेती ना पिते तो मला ते खाऊ वाटलं.
कोणतं?
तो त्यांच्या जार मध्ये आहे बघ, चॉकलेटी चॉकलेटी.
मला यांचं इंटेरियर आवडलं.
हे ना तर येडीच होते तिचे शेट्टी सेंटरवर.
द्वारकाचं पण छान होतं.
उगा करू तुम्हाला जाऊन येऊ. आता बंद करणे येडी, हे तू टाकणार.
मला खरंच शेक आवडला नाही तो. अगं खरं ग, खरं मला तिखट खाऊ लाग. अरे, मी टेस्ट केली गेले यार.
तिथे जाऊ.
खरंच मला बिलकुल नाही आवडला शेक.
किती चांगला होता का एक गोट.
नको ग. मी घेतले एक सिप घेतलं.
तुला कसं आवडलं नाही ग?
खरंच नाही आवडलं.
थोडं थोडं मला माहिती आहे आवडलं तुला.
अरे नाही, शपथ नाही आवडलं.
मी ऑर्डर देऊ नका, इथंच बसून खा.
चालते.
मी ऑर्डर करायला चालले दुसरं काहीतरी. I am back.
बापरे, किती वेट नंतर, किती वेट करायला,
पाय ते होत होते.
किती वेट नंतर आले बरं हे.
अर्धा तास गाईज.
खावा, ठीक आहे, चला खा.
अर्धा तास लागला. ए, तूच का, तुझ्यासाठी राहिले बिल्ल मी ते आपल्याला किती 100 रुपये
त्या शेक पेक्षा किती मस्त लागायले यार. कोल्ड ड्रिंक आहे.
त्याच्यात बरफ जास्त.
कॉम्बोनच माझं पोट भरून गेलं. कुठं जायचं आता?
नाही म्हणजे
आरामात घे, आरामात घे, आरामात घे. लागले मागे. कुणाचं काढलं म्हणाल का काढाय इथं भेट.
कुठे गेला?
ग, ऐक माझं, इथं नको वाटायला मला.
नको काय.
रात्रीच्या 12:30 वाजता हिला भूक लागली.
काय याच्यामध्ये?
बिस्किट. अरे नाही, हे नको.
आवाज करू नका रे, आवाज करू नका.
हिने डबाच लावला नाही. नालायक.
मला दे. हे मला दे.
हे माझं हे माझं आहे आता, मला नाही माहिती.
हो.
हो का?
तू तीन आणले नाहीस का माझ्यासाठी पण?
दोनच होते.